जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि ज्या मुलांचं फिजिकल अजूनही कमी आहे, अशा मुलांच्यासाठी सुवर्णसंधी. आपण स्पेशल चॅलेंज बॅच जी घेतलेली आहे, त्या बॅचमध्ये आपण ज्या मुलांचं ग्राउंड जे कोणताही इव्हेंट जर वीक असेल तर तो इव्हेंट आपण उत्कृष्ट पद्धतीने त्यांचा आउट ऑफ करून करून देणार आहोत. म्हणजेच जर 1600 किंवा 800 मीटर जर तुमचा आउट ऑफ नसेल तर ते आम्ही आउट ऑफच करून देऊ शकतो. गोळाही आम्ही आउट ऑफ करून देऊ शकतो. आणि जो 100 मीटरचा इव्हेंट आहे त्या इव्हेंटमध्ये 12+ गुण मिळवून देण्याची जबाबदारी ही आमची राहील. विद्यार्थी मित्रांनो, रील आणि रिअल यातील फरक जाणून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमचे निर्णय घेत जा. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही फक्त आमच्याकडेच या, परंतु आमच्याकडे येऊन तुम्ही तो अनुभव प्रत्यक्ष घ्या की जे आम्ही बोलतो ते करतो का नाही. जर आम्ही त्या पद्धतीने जर करत असेल तरच तुम्ही आमच्याकडे ॲडमिशन घ्या, अन्यथा तुमचे मार्ग हे खुले असतील. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. जय हिंद.